स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटल and research centre आणि डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर सेंटरच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त पोलीस मुख्यालय इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलं.
डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटल and research centre तसंच डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर सेंटर यांच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत उर्फ तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त पोलीस मुख्यालय इथं पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख अतिथी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त गोहर हसन, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत कोठे आणि स्वर्गीय महेश कोठे तसंच स्वर्गीय राजेश कोठे यांच्या प्रतिमांचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्रास्ताविक आयोजक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी केलं. यावेळी त्यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर डॉक्टर विठ्ठल धडके, डॉक्टर अमजद सय्यद, डॉक्टर अभिजित चिंचोळी, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर श्रीकांत पाटणकर, डॉक्टर प्रभाकर होळीकट्टी, डॉक्टर दिगंबर गायकवाड, डॉक्टर अमृत बोल्ली, डॉक्टर कौस्तुभ कंदले, डॉक्टर दिनेश पडगिमल, डॉक्टर वेदिका पडगिमल, संतोष चिवडशेट्टी यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपले विचार मांडले. यावेळी व्यासपीठावर सुवासिनी कोठे, श्रुती सूर्यप्रकाश कोठे, डॉक्टर राधिका कोठे चिलका, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, श्रीनिवास चिलका, व्यंकटेश चिलका, विनायक कोंड्याल, वासुदेव इप्पलपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर अमजद सय्यद, डॉक्टर विठ्ठल धडके यांनी देखील आपल्या मनोगतातून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं.
या शिबिरात गॅस्ट्रोएंटरॉलॉजी सुविधा बरोबरच गॅस्ट्रोसर्जन, त्याचबरोबर दंतरोग तपासणी, नेत्र तपासणी, फिजिशियन, त्याचबरोबर कार्डिओलॉजिस्ट आणि आहार तज्ज्ञ व मानसिक तज्ज्ञ अशा वेगवेगळ्या मल्टीस्पेशालिटी कॅम्प करण्यात आलं होतं. त्याचबरोबर मोफत तपासणी जसे hepatitis B, hepatitis C, liver function test, FibroScan बरोबर त्याबरोबर मोफत औषधोपचार या शिबिरात करण्यात आले होते. या शिबिरासाठी सिव्हिल हॉस्पिटलचे मेडिसिनचे head of department doctor Dhadke sir, Noble हॉस्पिटलचे डॉक्टर अमजद सय्यद सर, त्याचबरोबर डॉक्टर कौस्तुभ कंदले, त्यानंतर डॉक्टर शीतल होळकट्टी मॅडम, होळकर मॅडम, त्यानंतर डॉक्टर पगडीमल डेंटिस्ट्री, पगडीमल सर आणि मॅडम दोघेही उपस्थित होते.